गेल्या 15 वर्षात मुंब्राचा प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. पायाभूत सुविधांमध्ये मुंब्रा इतर शहरांच्या तुलनेत विकसित होत आहे. तरीही काही ठराविक लोकांकडनं मुंब्राला सातत्याने बदनाम केलं जात आहे. या बदनामीच्या विरोधात मुंब्रा कौसा परिसरातील युवक एकवटले असून ही बदनामी आम्ही सहन करणार नाही, त्याविरोधात आम्ही अभियान राबवणार आहोत, असं मुंब्रा येथील हिंदू, मुस्लीम, दलित युवक युवतींनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. मुंब्रा कौसा भागाला दहशतवादी म्हणत असल्याची टीका सध्या मोठ्या प्रमाणात होत आहे. ही केवळ द्वेष पसरवण्यासाठी केली जात असल्याचं देखील यावेळेस सांगण्यात आलं. मर्जिया पठाण, सबा सोलकर, दिव्या सोनकांबळे, रोहित सिंग, किशोर कांबळे आदी या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. मर्जिया पठाण यांनी यावेळेस बोलताना आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी विकसित केलेल्या कामांमुळे मुंब्र्याचा चेहरा मोहरा पूर्णपणे बदलला आहे. याआधी मेणबत्तीच्या प्रकाशात अभ्यास केला जात होता. बादली भरून दोन दोन मजले पाणी चढवले जात होते. मात्र आव्हाड यांच्यामुळे 24 तास मुंब्रा प्रकाशात राहतो. पाण्याची व्यवस्था देखील पूर्ण झाली आहे. अंतर्गत रस्ते सुसज्ज बनले आहेत. ही प्रगती बघायची असेल तर सगळ्यांनी आपल्यासोबत मुंब्र्यात चला, असं देखील मर्जिया पठाण यांनी यावेळेस सांगितलं.
आज आपल्याशी संवाद साधताना मला फक्त एवढंच सांगायचंय की आपला देश कुठे चाललाय, किती पुढे चाललाय, पण काही लोक आतापर्यंत मुंब्रा कौसावर टीका करत आहे. मुंब्रा कौसाला पाकिस्तानी, बांगलादेशी आणि बांगलादेशी, पाकिस्तानी आणि आतंकवादी मानत आहे. तर मला हाच विचारायचा आहे की तुम्ही का असं करत आहे? कारण मुंब्रा कौसामध्ये फक्त मुस्लिम राहतात म्हणून का? मुंब्रा कौसाला तुम्ही कधी आलं का? कधी येऊन तुम्ही बघितला का मुंब्रा कौसामध्ये कसं डेव्हलपमेंट झालंय, काय झालंय? I agree, Mumbra had a past, पण मागच्या 15-20 वर्षा मुंब्रामध्ये किती डेव्हलपमेंट झालंय, तुम्ही येऊन कधी एकदा बसा. मी तुम्हाला चॅलेंज करू शकते. मुंब्रा, you compare Mumbra आणि भिवंडी, मुंब्रा मालेगाव, मुंब्रा औरंगाबाद, Mumbra is the best in development आणि infrastructure.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.